आपली लेखणी आणि वक्तृत्व यांच्या माध्यमातून मुलांचेच नाही तर ज्येष्ठांचेही प्रबोधन करणारे ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर न.म. जोशी. आदर्श शिक्षणतज्ज्ञ, विद्यार्थीप्रिय शिक्षक, अभ्यासू प्राध्यापक, उत्तम कथाकथनकार, वाचकप्रिय लेखक, मर्मज्ञ संपादक, बहुभाषा कोविद, अनेकांचे मार्गदर्शक, सल्लागार अशी न.म. जोशी सरांची बहुआयामी ओळख आहे. लहान मुलांसाठी तर त्यांनी शेकडो बोधकथा लिहिल्या. यासोबतच कथा, कादंबरी, ललित वाङ्मय, वैचारिक तसेच अनुवादित साहित्य असे बहुविध लेखन त्यांनी केले. जोशी सर हे विद्यार्थीप्रिय शिक्षक, प्राध्यापक म्हणूनही लोकप्रिय आहेत. त्यांचे अनेक शिष्य देशविदेशात विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रसन्न मुद्रा, तल्लख स्मरणशक्ती व लेखणी आणि वाणी यांच्या माध्यमातून आज वयाच्या 90तही त्यांचे लेखन, प्रबोधन सुरू असते. त्यांच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात अनेक मान्यवर व्यक्तींचे आशीर्वाद त्यांना लाभले, तसेच भेटीगाठींचे योगही आले. यात प्रामुख्याने स्वातंत्र्यवीर सावरकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ग. दी. माडगुळकर, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी, माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, गायक संगीतकार सुधीर फडके, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी, पंतप्रधान नरेंद्र मोदी अशा अनेकांच्या प्रासंगिक भेटी, स्नेहातून त्यांनी विचारांचे आदानप्रदान केले. साधी राहणी व उच्च विचारसरणी या तत्वावर आपली जीवन परिक्रमा जगणाऱ्या जोशी सरांनी मराठी भाषा संवर्धनासाठी पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषदेला 3 लक्ष रुपयांचा निधी दिला आहे. यातून भाषेची अभिजातता जपली जावी याबद्दलचा त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन दिसून येतो. अशा या ऋषितुल्य व्यक्तिमत्वास प्रत्यक्ष भेटावे या हेतूतून त्यांच्या जन्मदिनाला बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाच्या भेट सारस्वतांची या उपक्रमाअंतर्गत आबासाहेब अत्रे दिनप्रशालेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले.
या प्रसंगी मुलांशी संवाद साधताना डॉक्टर न.म. जोशी सरांनी शरीर, बुद्धी आणि मन एकत्र आल्यास चारित्र्यसंपन्न व कर्तृत्ववान कारकीर्द घडवता येते. अभ्यास हा परीक्षार्थी म्हणून नसावा, तर जगण्याच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचे अशा व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होईल अशा पद्धतीचे वाचन, लेखन गरजेचे आहे, असे ते म्हणले. यासोबतच शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी नित्य व्यायाम, योगासन, दीर्घ श्वसन तसेच उत्तम साहित्य वाचनाची गोडी लहान वयातच अंगीकारली तर यशस्वी होण्याचा मार्ग गवसणे सहज शक्य आहे, हे त्यांचे म्हणणे होते. मुलांशी अधिक संवाद साधताना ते म्हणाले, संस्कारक्षम लहान वयातच चांगल्या वाईटातील फरक जाणून व्यक्तिमत्व घडवा. आजच्या काळात संपन्न राष्ट्रनिर्मितीसाठी ते अत्यंत गरजेचे असल्याचा सल्ला त्यांनी या मुलांना दिला. अशा या ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ व ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर न.म. जोशी सरांना दीर्घ आयुष्य व निरामय आरोग्यासाठी सदिच्छा.